तर तुमची ओळख द्या ना.
नमस्कार. माझं नाव अनिल भोसले.
आणि आपल्यासोबत जो नंदी आहे त्याची पण ओळख द्या ना.
त्या नंदीची ओळख द्यायची आता म्हणजे गरज पण नाही, सर्वांना माहीत आहे. तो आपला सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर.
अं, बकासूर म्हटलं ना तर या मैदानाची एक जुनी आठवण लक्षात येते हो.
हो, नक्कीच. मागील एक नंबरचा मानकरी बकासूर.
आणि आता देखील ना जसा गट पास झाला तशी गर्दी त्या स- अवतीभोवती जमा झाली, बकासूर आलाय पाहण्यासाठी हो.
जाताना पण गर्दी होती आणि येताना त्याच्या दु- दुप्पट गर्दी होती बकासूर सोबत. तिथे प्रेम आहे, बाकी काय नाही.
नक्कीच ना. आणि ना हे खूप दिवसापासून चर्चा होती का बकासूर लखन, आज ती गाडी पळाली, कसं काय झालं नक्की नाही?
हां, खूप दिवसापासून चालू होता प्रयत्न गाडी पळवायची पळवायची, पण योग आज जुळून आला. गाडी चांगली पळाली, त्याच्यापेक्षा जास्त सेमीला स्पीड लागणार.
नक्कीच ना. लोकांना पहिल्यापासून म्हणजे पहिरा माहिती होता.
पैरा माहीत होता, पण अं, पैरा बघायला आतुरता फक्त मैदानातच आल्यावर असते. असा पैरा कळणं आणि समजणं यात फरक आहे.
आता आपल्या बकासूरची पावती नंबर किती होती हो आज?
पावती नंबर माहीत नाही मला, पण गट नंबर एकोणपन्नास होता,
एकोणपन्नास.
एकोणचाळीस.
एकोणचाळीस होता.
नक्कीच ना. अं, हा मैदान देखील ना लवकरच सुरू झालाय, त्याबद्दल काय प्रतिक्रिया द्याल?
मैदान लवकर चालू झालंय, फायनल उजेडातच होणार शंभर टक्के.
आतापर्यंत झाले असेल सत्तर एक गट झाले असेल का साठ सत्तर?
हो, सत्तर साठ साठ पासष्ट हा गेलं असतील खाली.
साडे अकरा बारा वाजेपर्यंत. अं, आज एवढे सगळे प्रेक्षक आपल्या बकासूरला बघायला येतात, तुमची काय प्रतिक्रिया असेल त्याबद्दल?
प्रेम आहे त्यांचं ग- खूप लांब कोकणात, मुंबईवरून भरपूर ठिकाणी लांब लांब, सांगली, सातारा, लातूर इकडं पब्लिक आले बकासूरला बघायसाठी, खास बक बकासूरला बघायसाठी. तुम्ही बघितलं असेल ते मैदान म्हणजे पारंपरिक मैदान आणि एक नामांकित मैदान आहे. या मैदानाचं तुम्ही बघितलं असेल गर्दी पण किती असते, काय असतं. आणि सकाळी आम्ही पाच वाजता बैल उतरला, त्यावेळेस एवढं पब्लिक होतं ना, खूप पब्लिक होतं. म्हणजे पाच वाजल्यापासून बैलाची वाट बघत मैदानावर पब्लिक होतं.
म्हणजे खूप लवकर आले का तुम्ही?
हा, हो, आम्ही पाच वाजता इथं मैदानावर होतो.
अं, इथनं ते मुळशी आपल्या किती असेल इथनं?
मुळशी आम्हाला इथून अं, दीडशे एकशे साठ.
म्हणजे खूप लवकर लवकर निघायला लागला असेल तुम्हाला.
हो, लवकर निघालेलो.
बारा वाजता.
रात्री निघा.
एक वाजता, बारा साडेबारा एक वाजता निघलेलो.
अं, आराम केला का नाही त्याने?
बैल आल्यावर नाही बसला, पब्लिकमुळे बैल नाही बसला.
पण आता कुठेतरी बसलाय, गट झाला तर.
हो, आता बसला.
म्हणजे
पब्लिकची बी साथ पाहिजे, बैलाला आराम पण भेटला पाहिजे. आरामाशिवाय काय.
अं, आता सध्या ना थोडा एक पावसाचं वातावरण होत चाललंय, तर लवकर फायनल व्हायला पाहिजे ना.
हम्म. नाही, पेडगावचं पहिल्यापासून एक खासियत अशी आहे की ज्या दिवशी मैदान असतं त्या दिवशी पेडगावमध्ये मैदानावर पाऊस पडत नाही.
खूप म्हणजे नाहीच पडतच नाही पाऊस. जरी पडला तर पाऊस लगेच जातो. पण मैदान हे होतं शंभर टक्के. मागलं म्हणजे मागच्या वर्षी अं, अंधार झाल्यामुळे फायनल झाला नाही, नाहीतर फायनल हा उजेडात झाला असता.
अ, माझ्या हिशोबाने ना आता एक पेडगावच्या नंतर आपले मैदान पण बंद होतील सर्व.
हा, आता म्हणजे मैदान पूर्णपणे बंद होणार नाहीत. जे यात्रेचे मैदान आहेत ते मैदान चालू राहणार, पूर्णपणे बंद राहणार नाहीत मैदान.
अ, आता विचार झाला ना तर अ, आता ज्याप्रमाणे गाडी हाकलली त्यांच्याबद्दल सांगा ना माहिती.
बबलू चाचा हे एक आमचं नामांकित ड्रायव्हर आहेत. अहो, जेव्हापासून बकासूरची गाडी चालवायला लागलं तेव्हापासून बकासूर कंटिन्यू गोलाला आहे. कधीतरी आमच्या चुकीमुळं बैलानं मार खाल्लाय, नाहीतर ड्रायव्हरच्या चुकीमुळं बैलानं नाही मार खाल्ला. ड्रायव्हर सांगेल तेवढं कमीच आहे. बबलू चाचा एक नंबर ड्रायव्हर आहे.
अ, लखन आणि बकासूर ही गाडी मला तर वाटतं मागच्या मैदानात पण एक नंबर केला ना? एक
नाही, गाडी पहिल्यांदाच पळाली आपली.
तो दुसरा लखन.
तो दुसरा लखन होता कराडचा.
Okay okay.
ती एक नंबर भोरच्या मैदानात गाडी पळाली, एक नंबर केला बाकीनं पब्लिकनं पळून.
तो दुसरा लखन होता काय?
हो, दुसरा लखन होता.
नक्कीच ना. लखनचा पण खासियत आहे, कसा पायरा जुलून आला तुमचा?
लखनचा पायरा काय, आमचे समालोचक रणजित सर बनसोडे नियोजन करतात बकासूरचे. त्यांच्या त्यांनीच अं, हा पायरा घडवून आणला.
नक्कीच ना. याच्या अगोदर ना अ, कसं नियोजन होतं? आता सुनील मोरेंचं नियोजनापुढे हा मैदान पार पडतोय, तुमचं काय म्हणणं असेल?
नक्कीच अं, तुम्ही प पहिल्यापासून बघितलं असेल कुठल्या मैदानामध्ये सुनील मोरे समालोचक करत असतात, पण आज स्वतः मैदानात संपूर्ण बघत असाल तुम्ही, संपूर्ण नियोजन मोरे सरकार करत आहेत आणि त्यांच्या अंडरखालीच हे मैदान पार पडतं.
नक्कीच ना. मोरे सरकारने देखील आज एक आव्हान केलं आहे का आज मी कोणत्याही प्रकारचं हे प- म्हणजे जे देण देणगी देतात ते काही घेणार नाही.
अजिबात नाही, बरोबर बोलले ते. आणि निस्वार्थीपणे मैदान पार पाडतात. त्यांचं मैदान पण स्वतः पार पाडतात आणि दुसरे पण मैदान ते निस्वार्थीपणे पार पाडतात.
एक अ, पेडगाव मैदान म्हटलं तर अ, एक हिंदकेसरी मैदानच बोलता येईल याला.
हा, हिंदकेसरीचं मैदान आहे पेडगाव, म्हणजे हिंदकेसरीचंच मैदान आहे.
अ, पेडगाव मैदानबद्दल तुमची काय प्रतिक्रिया सांगाल?
एक नामांकित मैदान आहे, पारंपरिक आहे, पहिल्या पिढीपासून चालत आलेलं मैदान आहे आणि मैदान पारदर्शक होतं, कोणत्याही बैलगाडी मालकावर अन्याय होत नाही.
आणि जे आता जी एक अ, संघटनेमार्फत नवीन पद्धत अ, वापरण्यात आलेली आहे, एक लॉट्स एक अगोदरच्या दिवशीच काढले जातात, त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया असेल?
एक नंबर प्रक्रिया. बघा, आज जर काल लॉट काढलं नसतं तर आज एवढं गट उरकलं नसतं. आज तुम्ही बघत असाल बारा वाजेपर्यंत साठ आणि सत्तर जर गट होत असेल तर मैदान किती पारदर्शक असेल तुम्ही सांगा.
नक्कीच ना. मैदानची सुरुवात ना साडेसात वाजता चालू आली हो.
मैदान साडेसातला नाही, सातला पहिला गट पळाला मैदानात. सात वाजता दहा गट खाली गेलो होतं. पहिला गट सात वाजून पंधरा मिनिटानं पळाला.
आणि जे आपण आता ही बैलगाडी क्षेत्रातली एक पंढरी बघताय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अजून काहीच नाही. पंढरी तुम्हाला पाच ते साडेपाचच्या दरम्यान तुम्हाला पंढरी बघायला भेटेल शंभर टक्के.
नक्कीच ना, या मैदानाची ना एक वेगळीच ओळख आहे हो.
हो, शंभर टक्के ओळख चांगली आहे. जे मैदान पारदर्शक होतं तो इतिहासात शंभर टक्के राहतं म्हणजे राहतच.
अं, मागील मैदानात देखील एक नंबर केला, या मैदानात देखील तीच आशा असेल आ- लोकांकडनं बघा.
आशा आम्ही ठेवत नाही. बैलानं संपूर्ण स्वप्न पूर्ण केलेत आणि आशा ठेवायसारखं काय राहिलंय आणि काय मागणं पण नाही त्याच्याकडं. आता पळतोय, पळून द्यायचा बस.
नक्कीच ना, मी तरी बघत असेल ना का प्रत्येक मैदानात फायनलचा गुलाल आहेच त्याच्या अंगावर.
शंभर टक्के गुलाल हा फिक्सच आहे.
आणि एक अ, संपूर्ण विस्तारगत बोलायला गेलं तर एक देवरूपी बैल बोलता येईल याला.
देवच आहे तो, देवच आहे. सगळ्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा देव बकासूर.
नक्कीच ना, कारण का ना अ, मी बघतो नाही का आपल्या एक अ, जे बोलतात ना का घरच्या गाईचा वासरू, त्याच्यामध्ये याची ओळख येते हो.
हम्म. हो, घरच्या गायचा आहे, त्यामुळे ओळख शंभर टक्के येणारच.
आणि लोकांना तुम्हाला खरं सांगू का, अजून जीव लावतात त्याच्यावरती, स्वतःहून जीव लावतात, बाबा आपल्या घरच्या गाईचं वासरू आहे.
अहो, घरच्या गाईचं वासरू तयार करायचं म्हणजे जे कष्ट असतं ना ते स्वतः मालकाला माहीत असतं. त्याच्यासाठी काय केलं त्यांनी ते त्यांनाच माहीत असतं की बाबा नो, आपण या बैलासाठी किती कष्ट घेतलं आणि आज एवढी त्याच्यावर प्रेम करणारी माणसं जमा होतात. कुठंतरी कष्ट केल्याशिवाय फळ भेटत नाही, ते आज भेटलं.
नक्कीच नाही, कुठंतरी ना या नंदीमुळे आज आपल्याला एवढं सगळं बघायला भेटलं, काय बोललं.
आता काय, प्रेम भेटतंय, प्रेम भेटले की चालना भेटते, ती सर पूर्ण त्याला भेटते आणि तो पळत राहतो. बैल किती दाट पळवला तर बैल पळत राहतोय. बैलाला काही सुद्धा प्रॉब्लेम नाही काय.
नक्की ना, ते कुठेतरी आपल्या नशिबाचे स्टारच बोलता येतील.
शंभर टक्के स्टार. स्टार म्हणजे कष्ट आणि कष्टानंतर स्टार आहे. डायरेक्ट स्टार नाही भेटत.
नक्कीच ना, बघा ना कुठे एक एक काल कुठे होतो आपण आणि आज कुठल्या स्तरावर पोहोचलेलो आहे.
हो, नक्कीच. अं, जी लोक नावं ठेवत होते ती लोक आता फॅन आहेत तिची, बकासूरची.
त्याच्या पल्ल्याने त्याने पळून दाखवलं.
हो, सगळं करून दाखवलं त्यानं आणि इथून पुढं पण पळत राहिला आणि अजून लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवेल.
आता जसं बोलले तुम्ही का पहिला खूप दिवसा अगोदर रणजित बनसोडे सराई देखील केलता, सर देखील कॉमेंटेटर आहेत, सर्व काय बघतात
हो, रणजित सर म्हणजे सर पहिल्यांदा गा बैलगाडी मालक पण आहेत, समालोचक पण आहेत आणि नियोजनकर्ते पण आहेत.
आणि त्यांचा एक स्वतःचा व्यवसाय देखील आहे ना.
हा, स्वतःचा व्यवसाय पण आहे.
नक्कीच ना सर ना, म्हणजे एक अ, जे बोलतात ना, एक मास्टर माइंड असतो या शर्यती क्षेत्रामधला.
मास्टर माइंड म्हणजे खूप मास्टर माइंड म्हणजे खूप अं, म्हणजे त्यासनी माहिती आहे या क्षेत्रातली, त्यामुळं नियोजन त्यांच्याकडे आहे संपूर्ण. आणि एवढ्या मोठ्या नामांकित नंदीचं नियोजन त्यांच्यापर्यंत पोचते म्हणजे नक्कीच ते निस्वार्थीपणे नियोजन करतात.
चालेल दादा, एक धन्यवाद, तुम्ही एक वेळात वेळ काढून ही छोटीशी मुलाखत दिली आणि जे काय आपल्या जनतेचं प्रेम आहे ते बकासूरचं प्रेम, जनतेचं प्रेम बकासूरपर्यंत सर्व असंच.
बरोबर, धन्यवाद.
धन्यवाद.